केंद्रीय पथकाकडून सोलापूर जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या जलजीवन मिशनच्या कामाची पाहणी करण्यात आली.
केंद्र शासनाचे पाणी आणि स्वच्छता सल्लागार शिष्यपाल सेठी सोलापूर जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामाच्या पाहणीसाठी सोलापुरात दाखल झाले असून जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या कामांना भेट देऊन त्यांनी पाहणी केली. दरम्यान जलजीवन मिशन कामांची एकूणच गती, लोकांना योजनेचा लाभ होतो की नाही, कामाचा दर्जा, पाणी गुणवत्ता, गावस्तरीय पाणी आणि स्वच्छता समिती आदी बाबींची तपासणी या केंद्रीय समितीमार्फत होणार आहे. शिष्यपाल सेठी यांनी जिल्हा परिषदेस भेट देऊन जिल्ह्यातील जलजीवन मिशनच्या कामांचा आढावा घेतला. त्यानंतर त्यांनी बीबी दारफळ ग्रामपंचायतीस भेट दिली. या प्रसंगी उपमुख्य कार्यकारी अधिकारी अमोल जाधव, कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी, उपकार्यकारी अभियंता सुनील कटकधोंड, उत्तर सोलापूरचे गटविकास अधिकारी राजाराम भोंग, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक सचिन जाधव, सहाय्यक लेखापाल बापू शेंडगे, उपअभियंता सुनील कटकधोंड, उपअभियंता योगीराज बेंबळगी, नाबार्डचे महेश शिरपूर, PH Kulkarni, संवाद सल्लागार सचिन सोनवणे, शाखा अभियंता जयवंत जाधव यांच्यासह अन्य अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. प्रारंभी प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी स्वागत करून सोलापूर जिल्ह्यातील जलजीवन मिशन आणि स्वच्छ भारत मिशन या कामांची माहिती दिली. निधीअभावी अनेक कामांच्या प्रगतीवर परिणाम होत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. कार्यकारी अभियंता संजय धनशेट्टी यांनी सर्व जलजीवन मिशनच्या कामांची परिपूर्ण माहिती देऊन याचं फोटोसह सादरीकरण केलं. मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांच्या मार्गदर्शनाखाली योजना पूर्णत्वास नेत असल्याचं प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी यावेळी सांगितलं.